नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आता इंदोरी गावाजवळ आहोत आपण आता आणि आपण ई वनच्या पॅकेजला आहे. आपण ई वनच्या पॅकेजला आपण आहोत आता. आपण डेली रिंग रोडचेच आपण व्हिडिओ दर महिन्याला आपण अपलोड करत आहोत. बारा पॅकेज आहेत, त्यातले नऊ पॅकेजचे काम खूप जोरात चालू आहेत. आपण ई फोरचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ई थ्रीचा पण अपलोड केलेला आहे. फक्त ई थ्रीचं दोन तीन पार्टमध्ये हे आपण व्हिडिओ टाकले आहेत. ई टूचे पण आपण थोडं आता बऱ्याच ठिकाणी कामं भरपूर चालू झालेले आहेत, त्यासाठी आपण थोडेसे व्हिडिओ फारच मोठे व्हायला लागलेत, त्यामुळे थोडे पार्टमध्ये आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेले आहेत. पण पूर्ण पॅकेजचे आपण व्हिडिओ टाकणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला डेली आणि मंथली तुम्हाला रिंग रोडचे अपडेट येतील. म्हणजे काम कुठे का किती चालू आहे, कुठल्या गावात चालू आहे, ते तुम्हाला पूर्ण डेली अपडेट येतील. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आता ई वनच्या पॅकेजला आहे. ई वन हे पॅकेज म्हणजे इंदोरी जे गाव आहे, म्हणजे जे भंडारा डोंगर आहे, भंडारा डोंगरपाशी इंदोरी गाव आहे. ते इंदोरी गावापासून चालू होतं ई वनचं पॅकेज. भंडारा गावापासून चालू होऊन हे तळे आपलं तळेगाव तळेगाव एम I D C असेल. आपण मागचा माझा व्हिडिओ पाहितला असेल, त्यातमध्ये मी पूर्ण लोकेशन दाखवलेलं आहे. आताही तुम्हाला मी लोकेशन दाखवणार आहे, त्या ठिकाणी काम चालू आहे. आता ई वनचं मागच्या व्हिडिओमध्ये तेवढं काम चालू नव्हतं, पण आपण आता पाहूया. ह्या आपण ह्या मंथली ह्या महिन्यात आपण आलेलो आहे, ह्या महिन्यामध्ये पाहूया आपण काम किती झालेलं आहे आणि किती काम चालू आहे हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुमच्या तुम्हाला कळून येईल की कुठल्या गावाच्या ठिकाणी काम किती चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि मित्रांनो, आपण डेली रिंग रोडविषयीच आपण बोलतोय आणि त्याविषयीच आपण चर्चा करतोय. खूप काही रिंग रोडबद्दल मी माहिती सांगितलेली आहे आणि आज एक नवीन आपण रिंग रोडविषयीच आपण एक नवीन थोडं विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. आता तुम्ही Ring road झाल्यानंतर म्हणजे जी जी आपली समजा जमिनीचं रेट असते ते रेट गगनाला भिडणार आहेत Ring road झाल्यानंतर. आणि तुम्हाला मी इंटरचेंज पण सांगतोय, कुठल्या ठिकाणी इंटरचेंज होणार आहेत, तर ते तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत आलेलो आहे. जे आता जमिनीचे भाव आहेत किंवा शेतकऱ्यांना आता ज्यांची जमीन रिंग रोडमध्ये गेलेली आहेत त्यांना पण भाव चांगला मिळालेला आहे जमिनीचा. बऱ्यापैकी काही लोकांना जमिनीचा भाव चांगला भेटलेला आहे. तर इन्व्हेस्टमेंट चांगल्या ठिकाणी करा. आपल्याला.
Ring road झाल्यानंतर इंडस्ट्रीज एरिया वा वाढू शकतो. म्हणजे खूप आहेत जे आपले नवीन तरुण वर्ग आहे तर त्यांनाही रोजगाराची संधी वाढू शकते. कुणी हॉटेल लाईन करू शकतो. भरपूर संधी आहेत ह्यामध्ये. म्हणजे Ring road झाल्यानंतर खूप रोजगाराची संधी खूप उपलब्ध होणार आहेत. जी आता म्हणजे जे पुण्याच्या बाहेर जे आता खेडेगाव होते म्हणजे त्याला काही पुणे पुणे म्हणजे असं हे नव्हतंच, जॉईंट असं काही पुणे नव्हतंच. ते आता ती गावं पहिली सुधारणार आहेत. म्हणजे Ring road झाल्यानंतर ती गावं पहिली प्रगतशील होतील. जमिनीचे भाव गगनाला वाढते, रोजगारांना जे तरुणांना रोजगाराच्या संधी पण मिळू शकतात. भरपूर खूप Ring roadमुळे सुधारणा होणार आहे. ट्रॅफिकची समस्या मिटणार आहे. की पुण्यामध्ये आता जे ट्रॅफिक होत आहे तर ते ट्रॅफिक सगळं कमी होऊ शकतं, खूप कमी होऊ शकतं. बाहेरच्या बाहेर सगळी वाहनं Ring roadमुळं जाऊ शकतात. आणि आपण आता मी ज्या लोकेशनला मी आता उभा आहे तर आपण आता प्रॉपर अलाइनमेंटला आहोत. आपण आता जे आपण आहे इथं ही पूर्ण ही पूर्ण अलाइनमेंटच आहे सगळी. आपण जे आता आहेत आपण या पूर्ण अलाइनमेंटलाच आपण उभं थांबलेलो आहोत. आणि ह्या ठिकाणी तर मागच्या पण व्हिडिओमध्ये काम चालू नव्हतं. ई वनचं पॅकेज आहे हे, तर ह्या पॅकेजमध्ये पण काम चालू नाही आहे या लोकेशनला. म्हणजे आपण जे दोन व्हिडिओ टाकले होते तर दोन्ही व्हिडिओमध्ये काम चालू झालेलं नाही ह्या लोकेशनला. तिथून स्टार्ट पॉईंट होतो, तिथून काम चालू झालेलं नाही अजून. आपल्याला तर जे दिसतंय ह्या प्रकारे तर काम चालू झालेलं नाही. थोडंसं तिथं थोडंसं उकरलेलं आहे माझं, थोडंसं तेवढंच नॉर्मली थोडंसं रोडच्या कडेला थोडंसं लेवल केलेले आहे. जी पाऊस पडायच्या आधी त्यांनी थोडी हालचाल केली होती, पण आता पण हालचाल नाही आहे. तर आपण आता पुढच्या लोकेशनला जाऊया. पुढच्या लोकेशनला काय परिस्थिती आहे हे पण पाहूया. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत एक दाखवण्याचा प्रयत्न करतोय की काम कुठे चालू आहे, कुठल्या लोकेशनला काम किती चालू आहे, हेच आपण दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो. तर आपण पाहूया दुसऱ्या लोकेशनला जाऊन पाहूया तिथे किती काम चालू आहे ते. व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. पण डेली अपडेट आपले आहेत यूट्यूबला. तुम्हाला माझ्या दुसऱ्या व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या बायोवर जाऊन लिंक बघा, त्यामध्ये पूर्ण व्हिडिओ आहे. पूर्ण पॅकेज टू पॅकेज जेवढे Ring road स्टार्ट झालेला आहे तेव्हापासून आपण डेली आपण अपडेट Ring roadचे आपण देत आलेलो आहोत. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पाहतो मित्रांनो सगळे, त्यामुळे तुम्हाला कळून येईल डिटेल माहिती. तर आपण आता पुढच्या लोकेशनला जाऊन पाहूया काय परिस्थिती आहे तिथं.
हे समोरच इंदोरी गाव आहे आणि हे सरळ गेल्यानंतर आपल्याला चाकणला तळेगाव दाभाडे आहे, चाकणला जाता येतं, म्हणजे चाकणला डावीकडे जाता येतं, तळेगाव दाभाडे तळेगाव दाभाडे आहे, परत मुंबईला उजवीकडे जाता येतं. आणि समोरच इंदोरी गाव आहे. माझ्या पाठीमागं जे आपण हे केलं डोंगर मी जे दाखवला होता, तर मित्रांनो आपण आता तळेगाव एम I D C त्या ठिकाणी आहोत. हे बघू शकता, हा Talegaon M I D C road आहे आणि आपण आता ई वनच्या पॅकेजला आहे, म्हणजे आपण तळेगावमध्ये आलेलो आहे. आता तळेगाव एम I D सीच्या रोडला आहे. हा समोरूनच हा Ring road गेलेला आहे. ह्या रस्त्याच्या पलीकडच्या बाजूने हा Ring road गेलेला आहे. इकडे जमिनीचं पण इकडं भूसंपादन वगैरे खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि काम पण थोडंसं स्लो आहे काम इकडं, पण काही काही ठिकाणी काम चालू आहे. आपल्याला त्या लोकेशनला काही जाता आलेलं नाहीये, त्यामुळं पाहू शकता इकडं ह्या बाजूनेच Ring road गेलेला आहे आणि आपण तळेगाव चाकण रोडला आहे आपण आता इथे. मित्रांनो आपण आता ई वनच्या पॅकेजला आहे, तुम्ही माझ्या मागं बघू शकता. आपण आता तळेगाव म्हणजे तळेगाव एम I D कडे जाणारा हा रस्ता आहे आणि थोडंसं पुढं इकडे पुढे गेल्यानंतर इकडे तळेगाव चाकण म्हणजे चाकणला आणि तळेगाव गावात जाण्यासाठी तो चौक आहे, म्हणजे शंभर मीटर पुढं आहे. आपण तळेगाव एम I D सीकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. या ठिकाणी आपण आता थांबलेलो आहे आणि आपण इंटरचेंज विषयी पण आपण चर्चा करत आलेलो आहे. आता ह्या ठिकाणी म्हणजे माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता, हा मुंबई पुणे एक्सप्रेसवे आहे, पाठीमागे जुना जुना highway आहे. हा एक मोठा रस्ता आहे. या ठिकाणी एक इंटरचेंज होऊ शकतो. या ठिकाणी डिटेल अजून माहिती आपल्याकडे आलेली नाही. इंटरचेंज या ठिकाणी होऊ शकतो. आणि पुढे जो express Highway आहे त्या ठिकाणी जर इंटरचेंज हा होणार आहे, त्याची डिटेल आपल्याकडे आलेली आहे. त्या ठिकाणी इंटरचेंज होणार आहे. या ठिकाणी पण इंटरचेंज होऊ शकतो, कारण जी लोणावळ्यावरून जी वाहने येणार आहेत किंवा त्यांना इकडे लोणावळ्याला किंवा इकडं एम I D सीला आपल्याला जायचं आहे, अशा ठिकाणी इंटरचेंज ह्या ठिकाणी होऊ शकतो. आणि मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण डेली अपडेट देतो, म्हणजे तुमच्यापर्यंत जे आपण व्हिडिओ अपलोड करत आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण दर महिन्याला तारखेनुसार आपण जे आपण व्हिडिओ टाकत आहे तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर डेली तारीख टाकूनच आपण व्हिडिओ अपलोड करत आहोत त्यामध्ये. आणि दुसरं एक तुम्हाला एक सांगायचं म्हटलं की ई वनचं थोडंसं काम आता काही ठिकाणी आपल्याला जाता आलेलं नाही आहे, काही ठिकाणी जाता आलेलं आहे काम थोडंसं. ई वनचं पण काम थोडंसं स्लो चालू आहे इकडे. तर पुढे बघूया पुढच्या लोकेशनला गेल्यानंतर त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे आपण तेही बघूया. म्हणजे ई थ्री आणि ई वन थोडंसं काम स्लो चालू आहे, कधी फास्ट चालू होत आहे हे माहीत नाहीये. बघूया आता मित्रांनो पुढच्या लोकेशनला गेलो आपल्याला कळून येईल काम पुढे किती चालू आहे ते. म्हणजे बऱ्यापैकी ई वनला पण काही ठिकाणी काम चालू आहे, पण जे ई टूला जे जे काम चालू आहे ई टूला तसं जे पूर्व भागामध्ये ई टूचं काम खूप, ई टू आणि ई फोर जे काम एवढं जोरात चालू आहे ते ई थ्री आणि ई वन थोडंसं स्लो काम चालू आहे. म्हणजे कधी चालू एवढा फास्ट चालू होत आहे. बघूया पुढच्या महिन्यामध्ये आपण ज्यावेळेस व्हिडिओ टाकू त्यावेळेस अपडेट आपण नवीन घेऊया आणि काय किती काम चालू आहे ते पण आपण तुमच्यापर्यंत त्याची माहिती पोहोचूया. आता हा आपण तळेगाव एमआयडीसी मध्ये जुना express Highway या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी पण काम चालू दिसत नाहीये. आता आपण पुढच्या लोकेशनला गेल्यानंतर बघूया त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे हे आपल्या लक्षात येईल मित्रांनो. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
मित्रांनो, हे बघू शकता आता समोर हा उर्से तळेगाव रोड आहे. ही उर्सेला जाणारी ही खिंड आहे ही समोरच. आणि ह्याच्या आता हा मोठा डोंगर आहे, भला मोठा डोंगर आहे. तर ह्या डोंगराच्या खालीच इथं म्हणजे ह्या ह्या खिंडीच्या खालून टनेलचं काम म्हणजे पाठीमागे टनेलचं काम चालू आहे. हे बघू शकता आपण आता उर्से गावाला समोर जाण्यासाठी तर ह्याच्या खालून टनेल होणार आहे, खूप मोठा टनेल. आणि हा टनेल डायरेक्ट मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या ठिकाणी हा टनेल निघू शकतो मित्रांनो. हे पहा तुम्ही.
मित्रांनो हे पहा, आपण हा मुंबई पुणा एक्सप्रेसवे आहे. बघा हेवी वाहतूक किती भरपूर हेवी वाहतूक, म्हणजे तुम्ही आता लाईव्ह तुम्ही पाहतच आहे हेवी वाहतूक किती आहे. हे हेवी वाहतूक पूर्ण सिटीत जाणारी आहे. सिटीतूनच तुम्हाला पुन्हा सिटीमध्येच जावं लागतं, पुन्हा सिटीतूनच तुम्हाला बाहेर जावं लागतं. ह्या ठिकाणी इंटरचेंज होणार आहे. म्हणजे आपण जो आता जो उर्सेचा टोल नाका आपण बघितलेला आहे तर हा टोल नाका पुढे पुढे शिफ्ट झालेला आहे पुढे.
तर ह्या इंटरचेंजमुळेच हा टोल नाका पुढे शिफ्ट झालेला आहे इथे या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता इंटरचेंज खूप मोठा होणार आहे. पुणे रिंग रोडचा या ठिकाणी इंटरचेंज होणार आहे या ठिकाणी, ते बघू शकता. तिथं पुढे बस वगैरे फूड मॉल आहे, त्या फूड मॉलच्या जवळपास तिथं कुठेतरी इंटरचेंज होण्याची शक्यता आहे जवळपास. आणि म्हणजे जे आता आपण जी चर्चा केली, जे हेवी ट्रॅफिक आहे, ते हेवी ट्रॅफिक हे पूर्ण कमी होणार आहे. म्हणजे जे पुणे पुणे शहरामध्ये जी वाहने मोठी जातात तर ते बाहेरच्या बाहेर जाऊ शकतात. आता हिंजवडी वाकड असेल, नवले ब्रिज असेल, भरपूर ठिकाणी हडपसर असेल, काय ट्रॅफिक म्हणजे एवढे ट्रॅफिक असतं, भरपूर ट्रॅफिक असतं. म्हणजे मुंबईचे काही माझे मित्र आहेत ते सांगतात की आम्हाला रावेतपर्यंत यायलाच आम्ही लवकर येतो आणि रावेतपासून म्हणजे एक्सप्रेसवे संपल्यानंतर आम्हाला पुढे हडपसर जायलाच तीन तास लागतात, एवढं ट्रॅफिक असतं म्हणजे सिटीमध्ये. म्हणजे काय ट्रॅफिकचं बस आहे. त्यावेळेस हा Ring road झाल्यानंतर ट्रॅफिक पूर्ण बाहेरच्या बाहेर हे ट्रॅफिकचं ट्रॅफिक जाऊ शकतं. पुण्यामध्ये तेवढं ट्रॅफिक राहणार नाही. ज्याला गरज आहे, म्हणजे पुण्यामध्ये खरंच काम आहे, तर ते तो फक्त पुण्यात जाऊ शकतो. आता आपण बाहेर राज्यात आपण बऱ्याच ठिकाणी फिरलेलो पण आहे, बघितलेलं पण आहे. प्रत्येक ठिकाणी Ring road आहे, प्रत्येक ठिकाणी, म्हणजे सिटीत जायची गरज नाही, बाहेरच्या बाहेर तुम्ही जाऊ शकता असं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, thank you. आपण लवकरच डब्ल्यू वनचा व्हिडिओ घेऊन येत आहे, तोही पहा मित्रांनो. Thank you. मित्रांनो, आपण आता ई वनच्या पॅकेजला आहे. आपण आता उर्से गाव आहे, उर्से गावाच्या जवळ आहे. मुंबई पुणा एक्सप्रेसवेच्या एक्सप्रेसवेच्या वर आपण त्या पुलावरच आहे. आपण आता मुंबई पुणा एक्सप्रेसच्या पुलावरच आहे उर्से गावाच्या जवळ. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी एक मुंबई पुणा एक्सप्रेसवेला या ठिकाणी एक इंटरचेंज होणार आहे. खूप मोठा इंटरचेंज या ठिकाणी होणार आहे. म्हणजे हा इंटरचेंज म्हणजे जे मुंबईवरून येणार आहेत, मुंबई गुजरात इथून जी वाहतूक येणार आहे, जी त्या साईडची जी वाहतूक येणार आहे, त्या वाहतुकीला हा इंटरचेंजचा फार मोठा ह्याचा फायदा होणार आहे की जेणेकरून जी अवजड वाहनं येणार आहेत, बस जे येणार आहेत, म्हणजे जे मुंबई पुन्हा येणार आल्यानंतर हे रावेत मार्गे पूर्ण सिटीमध्ये सातारा असेल, सोलापूर असेल, हेवी ट्रॅफिक जी पूर्ण सिटीमध्ये हे ट्रॅफिक जाते, तर हे ट्रॅफिक पूर्ण कमी होऊ शकते. म्हणजे
ज्याला चाकणला जायचं आहे तर एक्सप्रेसवेला तुम्ही आल्यानंतर तुम्ही इथं इंटरचेंज घेऊ शकता. इंटरचेंज घेतल्यानंतर डायरेक्ट तुम्ही चाकणला जाऊ शकता, तळेगावला जाऊ शकता. म्हणजे जिथं आपण जे इंटरचेंज आपण सांगितलं त्या ठिकाणी तुम्ही उतरून तुम्ही जे छोटे रस्ते आहेत ते तुम्ही गावात न जाता डायरेक्ट तुम्ही मोठ्या रस्त्याने डायरेक्ट खाली पुढच्या इंटरचेंजला उतरून तुम्ही ह्याला हे करू शकता. त्या रस्त्याला लागून तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला लोकेशनला जायचं त्या लोकेशनला तुम्ही जाऊ शकता. किंवा तुम्हाला सातारला जायचं आहे, सोलापूरला जायचं आहे तर तुम्हाला हा रस्ता म्हणजे ह्या इंटरचेंज तुम्ही राईट घेतला तर तुम्ही डायरेक्ट सातारा वगैरे तुम्ही ह्या मार्गे तुम्ही जाऊ शकता. परत तुम्हाला पानशेतला जायचं असेल, खडकवासला सिटीत तुम्हाला त्या ठिकाणी पण आपण जे आपण आता इथून म्हणजे पश्चिम भाग म्हणजे वेस्ट भाग हा इथून चालू होणार आहे. डब्ल्यू वनचं पॅकेज आता इथं ईस्ट पूर्व विभाग हा संपलेला आहे, पूर्व भाग संपलेला आहे आणि इथून आता डब्ल्यू डब्ल्यू वन इथून चालू हो चालू होता इथून. तर जे जे वाहतूक जे हेवी ट्रॅफिक जे येणार आहे ते डायरेक्ट त्या मार्गे जाऊ शकतो. तुम्हाला पानशेतला लावायचा असेल, तुम्हाला एका जे मुंबईवाले लोक पूर्ण सिटीमध्ये चांदणी चौकात येणार, चांदणी चौकातून मग परत पिरंगुट असेल, भुगाव असेल, हे आता तिथं पण खूप ट्रॅफिक होतं भरपूर, पिरंगुट असेल खूप ट्रॅफिक होतं, खूप ट्रॅफिक. तर तुम्ही डायरेक्ट त्या मार्गे तुम्ही इथून इंटरचेंज घेतलं की तिथे तुम्हाला यायची गरजच नाही. म्हणजे ज्या माणसाचं पुण्यामध्ये पुणे शहरामध्ये ज्याचं काम असेल तोच माणूस फक्त पुण्यामध्ये येऊ शकतो. त्यानुसार कुठलाही माणूस तसा ज्याचं काम नसेल तो माणूस बाहेरच्या बाहेर इंटरचेंज बाहेर जाऊ शकतो. आता भरपूर लोक बँगलोरला वगैरे जातात तर सिटी म्हणजे पूर्ण वाकड हिंजवडी ह्या मार्गेच जावं लागतं. तर ते जेव्हा Pune Ring road होईल तर तुम्हाला त्या भागात म्हणजे जायची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट ring road ring road धरल्यानंतर एन एच फोर म्हणजे आपला शिवापूरच्या पुढे तुम्ही डायरेक्ट त्या highway ला तुम्ही निघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.